Ji ko Pranam, Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकीच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजची भगवत कार्याची charcha baithak आदरणीय ठाकरे काकाजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझे प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. सौ वाराणसी आई ठुबरी कृत्य आईला माझ्या प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. अध्यक्षपदाला माझा नमस्कार. बसलेले सेवक सेविका बापाल यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. ही भगवत कार्याची charcha baithak 4 तत्व 3 शब्द 5 नियम या नियमावर अनुभव आहे. 4 तत्व 3 शब्द या विषयावर आधारित आहे. भगवत प्राप्तीकरता बाबांनी 4 तत्व 3 शब्द 5 नियम. 4 तत्व parmatmaek मर्याजे भगवत नाम पर दुःखदारी दूर करते उद्धार इच्छानुसार भोजन, सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण 3 शब्द आणि 5 नियम. अनेक वाईट व्यसन बंद करणे. त्या भाऊनं म्हणते दारू पिली म्हणते, भाऊ तुम्ही ना या मार्गामध्ये आपण नवीन नवीन हा आणि या मार्गामध्ये तिसरा नियम आहे, ह्या नियमाकडे तुम्ही लक्षात ठेवा आणि आपल्या कृतीमध्ये उतरावा, तर तुमच्या ही चूक तुम्हाला होणार नाही. मी एक अनुभव सांगते शॉर्टकटमध्ये. माजरीचा अनुभव आहे. एक सेवक नाही का दारू पित होता आणि दारू पित असताना रेलीमध्ये बी दारू पेली होती म्हणते, आणि तो सेवकासोबत लपवत होता, आम्ही पेणार नाही पेणार नाही. पण अनेकवाले आम्हाला म्हणत होते का त्या फलाना फलानानं दारू पेली. पण त्याची एक दिवस काय झालं, सेवकाच्या ज्या चर्चा बैठक होती आणि त्या चर्चा बैठकीमध्ये तो सेवक दारू पिऊन आला. दारू पिऊन आला, मी बी उपस्थित होतो, माझी पत्नी बी असाल उपस्थित होते, आणि तो सेवक दारू पिऊन आला आणि त्या दुसऱ्या सेवकाला वाज गेली. वाज गेली तर म्हणते भाऊ म्हणजे ते दारू पिऊन आहे म्हणते. तर margdarshan थांबवलं आणि त्याला उभं केलं. म्हणलं तुम्ही दारू पिऊन आहे का? मिनट म्हटलं. नाही म्हणते, होऊ शकत नाही म्हणलं, कारण की आतापर्यंत आमच्यासोबत तुम्ही लपवलं म्हणलं, आता लपणार नाही म्हणलं. तुम्ही दारू पिऊन आहे म्हणलं, आम्हाला वास येत आहे म्हणलं.
खरोखरच वास आली आणि तो उभा झाला भगवंतासमोर, का म्हणलं का नाही, आणि बैठकीमध्ये मधून चालला गेला. कधी भगवंता दिवस लपत नाही आणि त्या दिवशी त्याची चोरी त्या चर्चा बैठकीमध्ये सापडली. म्हणून सेवकांनो, ह्या मार्ग बाबांनी आपले ध्येय चंदनासारखे ध्येय झिजवून एका भगवंताला प्राप्त केलं. ज्याला डोळे होते, डोळे नव्हते त्याला डोळे दिले, ज्याला हातपाय नव्हते त्याला हातपाय दिले. आणि या मार्गामध्ये ज्याचे कुटुंब दारूच्या पायी व्यस्त होतं, त्या दारूच्या पायी या कुटुंबामध्ये दारूचे कितीतरी परिणाम, कितीतरी लोक या दारूच्या पायी सुधरून गेले तत्वशब्द नियमाने. आणि तत्वशब्द नियमाने आपण चाललो पाहिजे. आणि तत्वशब्द नियमाच्या भास देऊन 4 तत्व 3 शब्द 5 नियम म्हणजे आपण पालन केलं पाहिजे. मी सुद्धा करीन. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चूकभूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी मला माफ करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी मला माफ करतील, बसलेले सेवक सेविका बाल गोपाल सुद्धा माफ करतील. एवढे बोलून आपले शब्द समाप्त करतो. आजची बैठक समाप्त झाली मी जाहीर करतो. नमस्कार.